नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहत आहात आपला विश्वासू चॅनल JUNNAR ONION EXPORT. मी गेल्या अनेक आठवड्यापासून जुन्नर, ओतूर, आलेफाटा बाजार समितींमध्ये रोजचे रोज कांद्याच्या लिलावावर रिपोर्टिंग करत आहात. रोज शेतकऱ्यांशी, व्यापाऱ्यांशी आणि आडतदारांशी चर्चा होत असते आणि आज मी तुमच्या समोर माझं खरं निरीक्षण आणि अनुभव मांडतोय, ज्यामध्ये सध्याचे कांदा बाजारभाव नेमकं कुठं उभा आहे, काय अडचणी आहेत आणि पुढचं चित्र कसं दिसतंय हे सगळं आपण स्पष्ट पाहणार आहोत. सध्याचे बाजारातील परिस्थिती, आवक आणि भावाचे ताळमेळ कसे आहे आपण हे पाहणार आहोत. सध्या बाजारमध्ये आवक प्रचंड वाढलेली आहे, पण यामध्ये एक मोठा प्रश्न म्हणजे कशी आवक. बहुसंख्य कांदे पावसामुळे भिजलेले, खराब झालेले, गळक्या आणि गळती असलेले आहेत. जुन्नर, ओतूर आणि आलेफाटा या तिन्ही बाजारात हेच चित्र पाहायला मिळतंय. सुपर क्वालिटीचा कांदा म्हणजे पूर्ण सुकलेला, चांगला रंग, लवचिक पट्टी असलेला कांदा फारच कमी प्रमाणात दिसतोय. त्यामुळे जरी भाव मिळाला तरी तो फक्त चांगल्या मालासाठीच. सामान्य कांद्याचे सध्याचे दर फक्त 10 ते 20 दरम्यान आहेत आणि अजून काही आठवडे हा ट्रेंड तसंच राहण्याची शक्यता आहे. पावसामुळे झालेले नुकसान शेतकऱ्यांची कंबर मोडली का? याचं प्रश्नाचं उत्तर आहे की काही शेतकऱ्यांशी चर्चा केलेली असतात एक गोष्ट समोर आलेली आहे. अनेकांनी आपला कांदा शेतीचे उघड्यावर ठेवलेला होता, कारण गोदाम किंवा स्टोरेजची सोय नव्हती. जे कांदे मुळात सुपर क्वालिटीचे होते ते सुद्धा मे महिन्यात अचानक आलेल्या पावसामुळे खराब झालेले. या खराब कांद्याला आज फक्त अर्ध्या किमतीत भाव मिळतोय आणि याचमुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. कांदा ठेवायचा म्हटलं तरी खर्च आणि रिस्क जास्त, त्यामुळे अनेक शेतकरी शेवटी तडजोड करतात. बाजारात खराब कांदा आणतात आहेत, कारण त्याला बाजारात ना आणल्यास पूर्ण तोटा होऊ शकतो. मित्रांनो, उत्पादनाचा खर्च वाढलाय पण भाव काही वाढत नाही. आज 1 एकर मध्ये कांद्याची लागवड करायला सरासरी 50,000 ते 70,000 रुपये खर्च येतोय. खत, मजुरी, फवारण्या, बियाणा सगळं महाग झालंय. शेतकरी म्हणतोय की 10 ते 15 रुपये दराने कांदा विकल्यास तर काहीच परवडत नाही, पण बाजारात ना आणता ठेवल्यास तो खराब होईल, म्हणून नाईलाजने बाजारात आणतोय. सध्याची स्थिती म्हणजे नुकसान टाळण्यासाठी नुकसान स्वीकारणं. हे स्थिती फार काळ तशी राहिली तर अनेक शेतकरी कांदा लागवडीपासून माघार घेतील, हे चिंतेची बाब आहे. दुसऱ्या राज्यांमधून आवक आणि त्याचा परिणाम काय? महाराष्ट्र बरोबरच इतर राज्यांमध्येही यावर्षी कांद्याचं उत्पादन प्रचंड वाढलेलं आहे. गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक इथून कांद्याची आवक वाढल्यामुळे महाराष्ट्राच्या कांद्याला त्या प्रमाणात मागणी नाही, त्यामुळे बाजारभाव वर जात नाहीत. पण एक दिलासा देणारी गोष्ट म्हणजे इतर राज्यांमध्ये सुद्धा आता कांद्याची साठवणूक योग्य न केल्यामुळे माल खराब होतोय. जर इतर राज्यांचा माल खराब झाला तर महाराष्ट्राचा चांगला कांद्याला पुन्हा मागणी वाढू शकते. हे चित्र अजून स्पष्ट होण्यास 15-20 दिवस नक्की लागणार आहे. मित्रांनो, निर्याती कांद्याच्या बाजारला जगाशी जोडणारा सेतू. आपल्या देशात कांद्याचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावर होतोय, पण बाजार मर्यादित आहे.
म्हणून जेव्हा आपला कांदा बांगलादेश, श्रीलंका, मलेशिया, दुबई, नेपाळ अशा देशांमध्ये निर्यात होतो तेव्हा बाजारात चांगली मागणी निर्माण होते, दर वाढतात आणि शेतकऱ्यांना न्याय मोबदला मिळतो. पण यंदा ही साखळी तुटलेली आहे. यावर्षी निर्यात अक्षरशः नाममात्र प्रमाणात चालू आहे. याचे मुख्य कारण इतर देशातून कांद्याचे उत्पादन वाढलेलं आहे. म्हणजे आधी भारतातून जो कांदा जात होता तिथे आता थायलंड, पाकिस्तान, इजिप्त आणि चीन सारख्या देशांचाही कांदा पोचतोय. भारतातील कांदा तुलनेने महाग आहे. आपल्याकडे उत्पादन खर्च खूप आहे, मजुरी, खत, वाहतूक महाग आहे. दुसरीकडे इतर देश स्वस्त माल देतात, त्यामुळे भारतीय कांद्याला मागणी कमी होते. सरकारची हस्तक्षेप नीती धोरणं की धोंड, याच्यावर आपण बोलूया. सरकार वारंवार निर्यात बंदी करत, जसं की MEP minimum export price लावणं, ड्युटी लावणं किंवा थेट निर्यातच बंद करून टाकणे. हे सगळे धोरणं भाव वाढू नयेत म्हणून केली जातात का? पण यात नुकसान फक्त शेतकऱ्यांचंच होतंय. मित्रांनो, शेतकऱ्यांवर अन्याय, दर वाढले की नियमाची बॅरिकेड, हे आपण कित्येक वेळ पाहिलेलं आहे. ज्यावेळी कांद्याचे दर थोडे तरी चढतात तेव्हा सरकार लगेच खेळात उतरते. तिथे MEP minimum export price लावलं जातोय, कधी ड्युटी लावली जाते आणि काही वेळ तर पूर्ण निर्यातच थांबवली जाते, 6 महिने, 8 महिने. आता प्रश्न येतोय की दर वाढले की हस्तक्षेप, दर घसरले की दुर्लक्ष, हे न्याय कोणासाठी? कधी कधी वाटते ही नीती शेतकरी विरुद्धच आहे. बांगलादेश भारताचा मोठा ग्राहक, पण यंदा काहीच नाही. बांगलादेश हा भारताचा सर्वात मोठा कांदा आयात करणारा देश आहे, पण यंदा तिथे सुद्धा स्थानिक उत्पादन वाढलेलं आहे. आणखीन एक मुद्दा म्हणजे तिथं सध्या फक्त स्थानिकच कांदा वापरला जातोय, भारतीय कांद्यासाठी दर किंवा मागणीची नाही. त्यामुळे बांगलादेश मार्ग होणारी निर्यात संपूर्ण थांबलेली आहे. यामुळे भारतातील बाजारात जो कांदा बांगलादेशात गेला असता तो आता देशातच खपतोय आणि त्यामुळे भाव अजून घसरलेले आहे. मित्रांनो, सरकार आणि नाफेड खरी मदत की केवळ जाहिरात, हे आपण पाहूया. नाफेड दरवर्षी लाखो टन कांदा खरेदी करत असल्याचं जाहीर करत, पण प्रत्यक्षात या खरेदीचा बाजारभावावर फारसा परिणाम होत नाही. नाफेड कमी दरातच कांदा खरेदी करतोय आणि बाजारभाव वाढल्यावर तोच कांदा विकतोय. म्हणजे नाफेड बाजारात स्पर्धा निर्माण करत नाही, उलट भाव वाढू नये म्हणून दबाव निर्माण करतोय. शेतकऱ्यांना केवळ एक महिन्याचा वेळ मिळतोय चांगल्या दरात कांदा विकण्यासाठी, त्यात सरकारने अडथळा आणू नये हीच आमची विनंती आहे.
मित्रांनो, आता आपल्या व्हिडिओचा शेवटचा मुद्दा आहे एक अशा सध्या बाजार थोडा स्थिर आहे, पण परिस्थिती काही बदलू शकते. जर पुढील आठवड्यात इतर राज्यांचा माल पूर्णपणे खराब झाला आणि निर्यात पूर्ण सुरू झाली तर महाराष्ट्रात चांगल्या कांद्याला भाव मिळू शकतो. खूप शेतकरी एक गोष्ट चुकवतात, ते म्हणजे भाव आहे तर विकून टाका. म्हणून मी सांगतो की निर्णय घ्या, पण माहिती घेऊन घ्या. तुम्ही कधीही विचार केला आहे का की पुढच्या आठवड्यात दुसऱ्या राज्यांमधून मोठी आवक येणार आहे का? कधी थांबावा, कधी विकावा हे पाहण्यासाठी ट्रेंड समजणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे चांगला कोरडा आणि साठवणुकीस योग्य कांदा असेल तर तो लगेच विकू नका, शक्यतो थांबा. पण जर कांदा आधीच थोडा खराब झालेला आहे, साठवणूक योग्य नाही तर लगेच निर्णय घ्या, नाहीतर नुकसानच होणार आहे. शेतकऱ्यांनी आपल्या कांद्याची क्वालिटीप्रमाणे निर्णय घ्यावा. चांगला कांदा असेल तर थोडा होल्ड करा किंवा गरजेप्रमाणे हळूहळू माल विक्री करत राहा. जास्त नुकसान टाळणं आणि बाजारचं निरीक्षण करणं हा सध्याचा एकमेव उपाय आहे. तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय धन्यवाद. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत मांडा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथं मिळतोय तुम्हाला कांद्याची बाजाराची खरी आणि वेळेची माहिती. जय शिवराय, जय शेतकरी, जय किसान.